हाय फ्रेंड्स, तर हे बघा, हे कापड जे आहे ते पायजमा पीसमधलं उरलेलं आहे. पायजमा कटिंग केल्यानंतर पिंक कलरचं आहे. तर बघा, उंचीला आहे 12-13 इंच आणि रुंदीला आहे 20 इंच, डबल आहे ते. त्यानंतर हे पीस आहे ते टॉपमधलं आहे उरलेलं आणि हे आहे अस्तर, ते पण माझ्याकडे होतं उरलेलं, तेच मी घेतलेलं आहे. तर या सर्वाचा वापर करून आपल्याला सुंदर असं रेग्युलर यूजसाठी फ्रॉक तयार करायचा आहे. तर बघा, आधी मी बॉडीची मापं टाकून त्याचं व्यवस्थित कटिंग करून घेणार आहे. अस्तरवरती जे काय आहे माप ते व्यवस्थित टाकून घेणार आहे. शोल्डर, त्याच्यानंतर छाती घेर, उंची बघा इथे 13 आहे. तर इथे मी आधी मुंडा घेराचं शेप दिलेला आहे. त्यानंतर कंबर घेराचं, छातीचं वगैरे माप टाकून घेतलेलं आहे. तर इथे आपलं अस्तरचं कटिंग झालेलं आहे. तर ते आता मी हे बघा, हे जे टॉपमधलं उरलेलं कापड आहे त्यावर या पद्धतीने बसवलेलं आहे आणि आता ते ड्रॉ करून घेतलेलं आहे आणि कटिंग करून घेत आहे. आधी मी तुम्हाला फ्रॉकचे डिझाईन खूप व्हिडिओ टाकलेले आहेत, पण हे बघा आता उरलेले जर वेगवेगळे कापड असतील तर त्याचा वापर करूनसुद्धा आपण सुंदर फ्रॉक तयार करू शकतो. हे दाखवण्यासाठी हा आजचा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर बघा, आता जे घेराकडचं कापड आहे त्याला मी आधी जॉईंट मारून घेणार आहे. एकाच साईडने कदाचित आपल्याला जॉईंट एकाच साईडने मारायचं आहे आपल्याला जॉईंट, कारण ते घडीचं कापड होतं. बघा, पायजमा पीसमधले शक्यतो कापड अजिबात उरत नाही, पण ह्या पीसमध्ये थोडंसं होतं एक्स्ट्रा कापड, त्यामुळे ते उरलेलं आहे. त्यानंतर अस्तरलाही मी जॉईंट मारून घेत आहे. अस्तरला दोन्ही साईडनी मारावा लागेल, कारण ते कट होतं, मध्ये कट होतं म्हणून. तर आता मी आधी डबल शिलाई मारून घेत आहे. तर झालेले आहे डबल शिलाई. तर आता मी दुसऱ्या साईडनी सुद्धा जोडून घेत आहे. तर बघा, आता इथे माझ्या घरी लहान मुलगी आहे हे फ्रॉक घालण्यासाठी, पण तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही अशी छोटे छोटे फ्रॉक तयार करून विकूसुद्धा शकता. अगदी 200-250ला कोणीही सहज घेईल, कारण शिवलेले कापड टिकतात आणि अस्तर वगैरे शिलाई वगैरे आपल्या चांगल्या असतात बाहेरपेक्षा.
तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, तळघेराच्या साईडनी खालच्या साईडनी कापड दुमडायचं आहे डबल, म्हणजे परत डबल शिलाई मारत बसायला नको. हे असं डबल फोल्ड मारायचं आहे. त्यानंतर किनारी शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे आपलं झालेलं आहे, आता घेराचं काम पूर्ण झालेलं आहे. तर आता आपण इथे बॉडीचा जो एक भाग घेतलेला आहे कापडाचा आणि एक भाग घेणार आहोत अस्तरचा. तर आधी अस्तरच्या तुकड्यावर आपण गळ्याचं मार्किंग करून घेणार आहोत, गळा रुंदी प्लस गळा उंची. त्यानंतर आपण गोल शेप देऊन घेतलेला आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार चौकोनी किंवा पंचकोनी जो व्ही शेप जो पाहिजे तो देऊन घेऊ शकता. तर मी इथे सरळ गोल गळाच घेतलेला आहे. तर आता आपण ह्याला पाव इंच अंतर ठेवून जोडून घ्यायचं आहे. एकदम कमी शिलाई मारूनसुद्धा जोडायचं नाही आहे, कारण ते सुतं निघून मग ओसरण्याची भीती असते. आता मुंड्याच्या साईडनी आपल्याला त्याच पद्धतीने जोडायचं आहे. तर इथे एका साईडने आपलं जोडून झालेलं आहे. आता आपण दुसऱ्या साईडने जोडत आहोत. तर झालेलं आहे. आता आपण जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट केलं. त्यानंतर इथलं मधलं गळ्याचं कापडसुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे बघा, ते झालेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, पहिल्यांदा क्रॉस कट देऊन घेणार आहोत गळ्यालासुद्धा आणि मुंड्याच्या साईडनीसुद्धा. जिथे जिथे गोल शेप येतो तिथे आपल्याला क्रॉस कट देऊन घ्यायचे आहेत. त्यानंतर हे उलटं करून घेतलेलं आहे आणि वरतून आपल्याला अशी किनारी शिलाई मारून घ्यायची आहे. ह्या फ्रॉकला आपण बाही लावणार नाही आहोत, त्यामुळे आपण या पद्धतीने मुंडा तयार केलेला आहे. तर बघा आता आपली गळ्याची शिलाई चालू आहे, किनारी शिलाई. त्यानंतर ह्या साईडची मुंड्याची. तर बघा आता आपण लगेच साईडनी सुद्धा जोडून घेतोय. तर इथे आपला आता पुढचा भाग तयार झालेला आहे बॉडीचा. आपण लगेच मागचा भाग तयार करून घेऊयात.
एकदम व्यवस्थित असं आपलं झालेलं आहे, फिनिशिंग पण छान आलेली आहे. तर बघा आता आपण मागच्या भागाचं अस्तर पहिल्यांदा घेणार आहोत. हे बघा आता आपण ह्याच्यावर सुद्धा त्याच पद्धतीने गळा ड्रॉ करायचा आहे. ह्याची मागच्या गळ्याची उंची थोडी कमी आहे पुढच्यापेक्षा. हे बघा त्या पद्धतीने ड्रॉ करायचा आहे, सेप दिलेला आहे. आता त्याच पद्धतीने आपल्याला मुंढा आणि गळा मारून घ्यायचा आहे, जसं आपण पुढचा तयार केला त्याच पद्धतीने. इथे थोडंसं मी तुम्हाला फास्ट दाखवत आहे कारण याआधी मी फ्रॉकचे व्हिडिओ बरेच टाकलेले आहेत. फक्त कसं जोडते हे लक्षात येण्यासाठी मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, इथे मधलं कट केलं, क्रॉस कट दिले. आता उलटं करून घेणार आहोत आपण आणि वरतून किनारी शिलाई मारून घेणार आहोत. यानंतर आपल्याला मागच्या साईडला आहे ना खाच बटन पट्टी तयार करायची आहे. जर ज्यांना बटन हवेत ते बटन लावू शकतात, हुक हवेत ते हुक लावू शकतात, किंवा जर एखाद्याला चैन हवी असेल तर चैनही बसवू शकतो. तर याला मी खाच बटन करणार आहे. तर आधी आपण साईडने जोडूयात. तर बघा आता आपलं हे मागचा भागही झालेला आहे. आता घडी केली सेंटरला आणि कट करून घेतलेला आहे सेंटरला. त्यानंतर दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत. ते आपल्याला खास बटन तयार करून घ्यायचे आहे. आणि खास बटन पट्टी कशी तयार करायची हे जर तुम्हाला डीपमध्ये बघायचं असेल तर आपला यावर व्हिडिओ आहे, ब्लाऊजला खास बटन पट्टी कशी तयार करायची, तर ते तुम्ही बघू शकता. तर बघा इथे मी खास बटन पट्टी तयार करून घेतलेली आहे. तर आता आपला मागचा भागही पूर्ण होतच आलेला आहे. तर हे बघा इथे आता आपल्याला जोडून घ्यायचं एकावर एक व्यवस्थित ठेवून. आता तुम्ही फिनिशिंग बघू शकता मागच्या भागाची सुद्धा. त्यानंतर आपण इथे शोल्डर जोडलेले आहेत. तर डबल शिलाई मारून सुद्धा घेतलेली आहे शोल्डरवरती.
तर हे बघा, आता आपण याला फिटिंग करून घेणार आहोत. उलटं करायचं आहे, नंतर फिटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर ही लेस घेतलेली आहे मी एक गोल्डन कलरची, जी आपण ब्लाऊजला दोरी लेस म्हणून वापरतो ती लेस आहे. कारण याला आपल्याला पट्टे तयार करायला कापड उरलेलं नाही आहे, त्यामुळे आपण ही लेस टाकून घेणार आहोत. तर हे बघा, इथे फिटिंग करतानाच आपल्याला ती लेस टाकून घ्यायची आहे. तर इथे आपली एक साईडची फिटिंग पूर्ण झालेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडनेही त्याच पद्धतीने लेस टाकून घेणार आहोत. आणि ह्या लेसमुळे खरोखर फ्रॉकला खूप छान लुक आलेला आहे. तर बघा, आता इथे आपली फिटिंग पूर्ण झालेली आहे. आता आपण घेर जोडून घेणार आहोत. तर त्यासाठी मी सेंटरची खुणा करून घेतलेली आहे. त्यानंतर आता पहिल्यांदा मी घेणार आहे घेराचा भाग. तर हे बघा, या पद्धतीने घेराचा कापड ठेवून घेतलेला आहे. आता बघा, हे घेराला ना कापड थोडं कमी आहे, म्हणजे आपण कधी तिप्पट वगैरे कापड घेतो तर तेवढं कापड नाही आहे आपल्याकडे, दुप्पटच्या आसपास आहे. जर आपली कंबर 19-20 आहे तर आपलं कापडसुद्धा शिलाईमध्ये गेल्यानंतर 36-38 असं राहत असेल शिल्लक. आता आपण करेक्ट मोजलेलं नाही आहे, त्यामुळे प्लेट फक्त मी सेंटरला घेत आहे. दोन्ही शिलाईच्या दोन्ही साईडनी थोडं थोडं अंतर ठेवलेलं आहे आणि फक्त सेंटरला शिलाई प्लेट दिलेल्या आहेत, मागे आणि पुढे. हे बघा, इथे सेंटरला अशा ज्या काही 7-8 8-8 बसलेल्या आहेत प्लेट, तेवढ्या मारून घेतलेल्या आहेत आणि घेर जोडून घेतलेला आहे. तर बघा, आपण मगाशी अस्तरला तळघेराची पट्टी मारली होती आणि कापडाला तळघेराची पट्टी मारायची राहिली आपल्याकडून, ती आता आपण नंतर घेऊयात मारून. आता इथे मी त्यावरच अस्तर जोडून घेत आहे. अस्तरही आपल्याला तेवढंच आहे कापड, त्यामुळे अस्तरला मी मध्ये मध्ये मारून घेणार आहे प्लेट थोड्या थोड्या अंतरावरती. इथे उलटं करून सर्व बाहेर कापड काढून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला शिलाई मारायला बरं पडतं. तर तेही आपलं जोडून होत आलेलं आहे.
तर आता हे बघा इथे झालेलं आहे. आता बघा सरळ करून घेतलं, आधी छाबरोबर आलं आहे का बघायचं आणि नंतर वरतून ही बघा इथे आपण जिथे प्लेट घेतल्या आहेत ना ती शिलाई वरच्या साईडला करून दाब शिलाई मारून घ्यायची आहे. त्यामुळे प्लेट छान बसतात आणि दोरे वगैरे पण जास्त निघत नाहीत. बघा इथे झालेली आहे. आणि नंतर आता जी आपली तळघेराकडून राहिलेली होती शिलाई ती आता मी डबल फोल्ड करून शिलाई मारून घेत आहे. आणि हे कापड पण बघा एकदम मऊ असं आहे, एकदम प्युअर कॉटन नाही आहे पण मऊ आहे, लहान मुलं घालायला कंटाळा करत नाहीत. अस्तरसुद्धा आपलं कॉटनचं आहे, त्यामुळे मुलं आवडीने घालतात. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. आता बघा ही लेस जी होती त्याला मी छोटे कापड होते त्यातलेच तुकडे त्याचे लटकन तयार करून घेतलेले आहेत. तर त्यामुळे इतकं सुंदर असं फ्रॉक तयार झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. रेग्युलर यूजसाठी एक 3 ते 4 वर्षाच्या मुलींसाठी सुंदर असं फ्रॉक तयार झालेलं आहे. आवडला असेल तर Aditi Jadhav Chiplun या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.